सालाबादप्रमाणे यंदाही तेलुगू नाभिक समाजाचं कुलदैवत भगवान श्री चिमटेश्वर महाराज यांचा रथोत्सव शुक्रवारी मोठ्या भक्तिभाव आणि उत्साहात साजरा करण्यात आला.
नागपंचमी दिनी तेलुगू नाभिक समाजातर्फे कुलदैवत चिमटेश्वर यांचा रथोत्सव काढण्याची प्रथा आहे. शुक्रवारी पहाटे साडेपाच वाजता साईबाबा चौक येथील तेलुगू नाभिक ज्ञाती संस्थेच्या चिमटेश्वर मंदिरात मानकरी संजीव कोंडूर परिवाराच्या वतीनं गणपती पूजा, अन्नपूर्णादेवी पूजा, महारुद्र अभिषेक, होम हवन करण्यात आलं. राजू तमनूर, राजू सामल यांच्या वतीनं महापूजा विधी पार पडला. सतीश बोला यांच्या पौरोहित्याखाली पूजाविधी पार पडले. मंदिरात विविध पूजाविधी पार पडल्यानंतर चिमटेश्वर यांची उत्सवमूर्ती कन्ना चौक परिसरातील हनुमान मंदिराजवळ आणण्यात आली. त्यानंतर विविध फुलांनी सजवलेल्या रथामध्ये ही मूर्ती ठेवण्यात आली. त्यानंतर सवाद्य मिरवणुकीला सुरुवात झाली. मिरवणुकीत विविध कलाप्रकार सादर करणारी मंडळं सहभागी झाली होती. नाभिक युवक संघटना, friends dance group, Arya two dance group यांचा यामध्ये समावेश होता. मिरवणुकीत तेलुगू नाभिक समाजाचे अध्यक्ष अनिल कोंडूर, युवक अध्यक्ष भास्कर तमनूर, उत्सव समिती अध्यक्ष पुंडलिक रासमल, आनंद सिंगराल, अभयकुमार कांती, दशरथ बल्लोजी, प्रसाद सुरमपल्ली, वेणू सुरमपल्ली, विठ्ठल सिंगराल, यल्लय्या नडीगोटू, सत्यनारायण सिंगराल, राजू कंडिगुल, शेखर कोंडापुरे, संजय कोंडूर, राजू जामपाल, बालराज सोमल, रामुलू कोंडूर, सदानंद कोत्तीगोट्टू, सिद्धराम श्रावणपल्ली, मोहन जमदाडे, ओमप्रकाश सुरमपल्ली यांच्यासह मराठी भाषिक नाभिक बांधव देखील सहभागी झाले होते. कन्ना चौक इथून मिरवणुकीची सुरुवात झाल्यानंतर पूर्व भागातील प्रमुख चौकांमधून त्याची परिक्रमा होत ही मिरवणूक साईबाबा चौकातील चिमटेश्वर मंदिराजवळ विसर्जित झाली. त्यानंतर भाविकांना महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं.
सोलापूर तेलुगू नाभिक या वतीने चिमटेश्वर उत्सव आमचा नाभिक समाजाचा कुलदैवत यांच्या मिरवणूक सर्व सोलापुरातील सर्व नाभिक संस्थांनी मिळून काढत आहोत. त्यात सर्वांची सहकार्य आम्ही आणि आमचं सहकार्य आणि त्यांचं प्रेम मिळालेलं आहे. आणि या मिरवणुकीत सर्व भक्तांनी मिरवणुकीत भाग घेऊन चिमटेश्वराचा आशीर्वाद घ्यावा आणि सोबत प्रसादाचा वाटप आहे रथोत्सव मागे, तरी सर्वांनी प्रसादाचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. जय चिमटेश्वर.
सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी नागपंचमी निमित्त भगवान चिमटेश्वरांचा रथोत्सव जल्लोषाने या ठिकाणी आज प्रारंभ होत आहे. तरी सर्व समाज बांधवांनी या रथोत्सवामध्ये हिरिहिरीने सहभागी होऊन सर्व दुकाने आज दुकाने बंद ठेवून सर्व समाज बांधव या ठिकाणी आम्ही उत्साहात मोठ्या पद्धतीने आज साजरा करतोय. आणि असंच सालाबादप्रमाणे उत्सवाचा जल्लोष जास्तीत जास्त पद्धतीने वाढतच आहे. सर्व समाज बांधवांच्या सहकार्याने याही वर्षी नागपंचमी निमित्त रथोत्सव पार पडतोय. पूर्व भागात हा आमचा सणाचा दिवस आणि रथोत्सव हे पूर्व भागातील सात रथोत्सवांपैकी हे पहिला रथोत्सव आज नागपंचमी निमित्त आमच्या समाजाचा निघतो.